प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
तेजतारा फाउंडेशनच्या वतीने गोपाळवाडी आणि मदारवाडी येथील गोरगरीब आणि गरजू मुलांना हिवाळ्याच्या पार्श्वभूमीवर कानटोपीचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. येवले शहर तसेच तालुक्यात तेजतारा फाउंडेशन विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज हा उपक्रम हाती घेण्यात आला. सध्या कडाक्याची थंडी पडल्याने वातावरणात मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झालाय. गरीब कुटुंबाकडे थंडीपासून बचाव करण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसल्याने तेजतारा फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबविला गेला. यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर हास्य आणि आनंद फुलल्याचे पाहून फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचा आनंद द्विगुणित झाला. थंडीमध्ये गरजू मुलांना उबदार कपडे आणि प्रेम देणे हा आमचा छोटासा पण महत्त्वाचा प्रयत्न आहे. मुलांच्या आनंदातच आपल्याला खरी प्रेरणा मिळते, अशी प्रतिक्रिया अध्यक्षा तेजश्री लासुरे यांनी दिली. यावेळी तेजतारा फाउंडेशनचे मार्गदर्शक बिपिन लासुरे, अश्विनी करवा, कांचन सोनवणे, अर्चना शिंदे, मनीषा भाटे, डिंपल भंडारे, शिरीन शेख, मधुकर जगताप, संजय लोहारकर आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.
भागामध्ये बघितलं तर थंडी खूप वाढलेली आहे आणि या थंडीपासून बचाव करण्यासाठी बऱ्याच अ, बरेच लोक हीटर, ब्लँकेट, त्यानंतर अ, कानटोप्यांचा वापर करू शकतात. पण आपल्या समाजात आजूबाजूला असेही काही लोक आहेत की ज्यांना या थंडीपासून अ, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी खरंच अ, कुठलीच व्यवस्था त्यांच्याकडे उपलब्ध नसते आणि तीच सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम आज तेजतारा फाउंडेशन या ठिकाणी केलेलं आहे. तेजतारा फाउंडेशन.